Wardha जिल्ह्यामध्ये एक खळबळजनक घटना घडलेली आहे. मग यामुळं महाराष्ट्र आणि वर्धासुद्धा हादरलेला आहे, कारण की वर्धा जिल्ह्यामध्ये राहणारी एक अल्पवयीन तरुणी आहे. अठरा वर्षापेक्षा तिचं वय कमी आहे आणि त्या गावात राहत होती ती. त्या गावात तिच्याच ओळखीचा एक मित्र होता, तो सुद्धा अल्पवयीन होता. अठरा वर्षापेक्षा त्याचं वयसुद्धा कमी होतं. दोघं एकमेकांचे मित्र होते, पण मात्र यांना नको तसा नाद त्या ठिकाणी लागलेला होता. आणि तो जो त्या मुलीचा मित्र आहे तो मित्र त्या मुलीला घेऊन तिच्या घरी गेला होता. जेव्हा त्याच्या घरी कोणी नव्हतं, घरी कोणी नसल्याचा फायदा त्यानं घेतला आणि त्या मुलीला घेऊन घरी तो गेला. आता घरी गेल्यानंतर नको त्या वयामध्ये त्या मुलीनं त्या मुली मुलानं नको ते कृत्य केलं. नको ते कृत्य करत असताना त्या ठिकाणी तो जो तरुण आहे, मुलगा आहे, त्या मुलाच्या चार मित्रांनी ते पाहिलं की हे कोणाला तरी घरामध्ये घेऊन जातोय आणि नको ते कृत्य करतोय. आता चार जणांनी ही गोष्ट त्यांच्या डोळ्यादेखत पाहिल्यानंतर ज्या मुलानं त्याच्या मैत्रिणीला घरी आणलं होतं त्या चार जणांनी त्याच पोराला त्या घराच्या बाहेर काढलं होतं आणि बारीबारीनं बारीबारीनं त्या घरामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच वर्धा जिल्ह्यातील आर्वी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी एक अल्पवयीन तरुणी आहे, म्हणजे जिचं वय हे अठरा वर्षापेक्षा कमी आहे आणि तिचा एक मित्र आहे, त्याचं वयसुद्धा अठरा वर्षापेक्षा कमी आहे. आता दोघांचंही वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे, पण मात्र हे दोघं जण एकमेकांचे चांगले मित्र आणि मैत्रीण होते आणि या नात्यामध्येच त्यांनी एकमेकांसोबत त्या वयामध्ये नको ते कृत्य करायचं ठरवलेलं होतं. पण मात्र त्यांना कुठं काय कशी कधी संधी मिळत नव्हती. पण मात्र जेव्हा त्या मित्राच्या घरी कोणी नव्हतं तेव्हा त्यानं त्या पोरीला घेऊन घरी जायचं ठरवलेलं होतं. मग संधी मिळताच तो मित्र तिच्या मैत्रिणीला घेऊन त्याच्या घरी गेला आणि घरी गेल्यानंतर दारबीर लावलं, रूममध्ये गेल्यानंतर त्या मुलीबरोबर नको ते कृत्य केलं. पण मात्र जेव्हा तो मुलगा त्या मुलीला घेऊन त्या घरामध्ये जात होता तेव्हा काही जण त्या परिसरामध्ये बसलेले जे पोरं होते यांनी मात्र त्यांना घरामध्ये जाताना पाहिलेलं होतं आणि त्यांच्या मनामध्ये संशय आला होता की हे दोघं जण घरामध्ये कशाला चाललेत, काय चाललेत. मग ते घरामध्ये गेल्यानंतर त्या दोघा जणांना या चौघा जणांनी लपून लपून पाहिलेलं होतं. आता लपून लपून सगळं काही करताना पाहिलं आणि यांच्या मनामध्ये सुद्धा कसतरी झालं. मग त्या पोराला त्यांनी रूमच्या बाहेर काढलं आणि रूमच्या बाहेर काढल्यानंतर हे चौघं जण आतमध्ये गेले आणि त्या अल्पवयीन मुलीबरोबर नको ते कृत्य बारीबारीनं बारीबारीनं करू लागले. आता हे सगळं घडल्यानंतर ज्या पोरानं त्या पोरीला घरी आणलेलं होतं त्याला सांगितलं तू तिला घरी नेऊन सोड, पण मात्र तोपर्यंत बराच उशीर झालेला होता, बराच टाइम निघून गेलेला होता. मग त्या पोरानं ज्या पद्धतीनं तिला आणलं होतं त्याच पद्धतीनं वापस तिच्या घरी नेऊन सोडलेलं होतं. आणि या संपूर्ण प्रकरणामुळं त्या तरुणीचं, त्या मुलीचं मानसिक संतुलनसुद्धा बिघडलेलं होतं, कारण की पाच जणांनी तिच्याबरोबर अशा पद्धतीनं केलेलं होतं. जेव्हा तिच्या घरी ती गेली होती तेव्हा तिची आई आणि तिचे वडील घरी कोणीसुद्धा नव्हते. जेव्हा तिची आई कामावरून आली तेव्हा त्यानं घडलेली संपूर्ण घटना तिच्या आईला सांगितली. आईला सांगितल्यानंतर आईच्या पायाखालची जमीनच सरकली. पण तरीसुद्धा तात्काळ त्या दोघीजणींनी जवळचं आर्वी पोलीस ठाणे गाठलं आणि पोलीस ठाणं गाठून ते जे आरोपी मित्र आहेत पाच जण यांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली. तो जो तिला तिचा जो मित्र आहे तो अठरा वर्षापेक्षा कमी आहे, पण मात्र दुसरे जे चौघ जण आहेत ते मात्र अठरा वर्षापेक्षा जास्त आहेत. त्या पाचही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई होणार आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडत आहेत. ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे, ज्यांना या संपूर्ण गोष्टीची काहीही जाणीव नाही, अशा मुलांच्या मुलींच्या मनामध्ये कशा पद्धतीनं भावना जागृत होत आहेत, कशा पद्धतीने एकमेकांसोबत कमी वयामध्ये हे सगळं घडत आहे, त्यामुळं कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या सगळ्या प्रकरणातून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो आणि असं जर कोणासोबत घडत असेल तर त्याला सावध करण्याचा प्रयत्न हे आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं त्या तरुणीसोबत घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.